नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बारा बाजार समिती जात शरबती आवक चारशे आठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक चारशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक नऊ हजार पाचशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक आठशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे वीस आणि सर्वसाधारण दर तीन हजार पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात हायब्रिड आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे वीस, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे वीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक एकशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक चारशे बारा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे अकरा आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे बा अठ्ठावन्न क्विंटल रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन आवक दोनशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे दोन आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाची जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. बीड बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर दोन हजार चारशे वीस, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे वीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पैठण बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर दोन हजार दोनशे एक्क्याऐंशी, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे शहात्तर आणि सर्वसाधारण दर तीन हजार तीस रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे दोन आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. शेवगाव बोधेगाव बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती तेरा हजार आठशे नव्वद क्विंटल आणि आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे पंधरा हजार आठशे ऐंशी क्विंटल, म्हणजे इथे एक हजार नऊशे नव्वद क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दोनशे रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.